परभणी येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काढण्यात आलेल्या शेतकरी हक्क मोर्चा मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आगामी काळात शेतकऱ्यांचा माल हमीभावाने खरेदी करण्याची प्रक्रिया आत्तापासूनच सुरू करावी अशी मागणी करत शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली. या मोर्चात शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. परभणी शहरातील नवा मोंढा बाजार समिती कार्यालयापासून मोर्चा डॉक्टर सुभाष कदम, हेमचंद्र शिंदे, विश्वंभर गोरवे, गोविंद लांडगे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील थकीत पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा, स्थानिक आपत्तीतील नुकसान भरपाई, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई मिळावी. शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये उत्पादित केलेल्या सर्व सोयाबीन एम एस सी पी नुसार खरेदी करण्यात यावे. शेतकऱ्यांचा पीक विमा देण्यास टाळाटाळ करणाऱ्या आयसीआयसीआय लोम्बार्ड पीक विमा कंपनीवर गुन्हे दाखल करून काळ्या यादीत टाकण्यात यावे आदी मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात डॉक्टर सुभाष कदम, हेमचंद्र शिंदे, विश्वंभर गोरवे, कृष्णाजी सोळंके, अर्जुन पाटील, संतोष देशमुख, गोविंद लांडगे आदींसह जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.